जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांना न्याय द्या किंवा खुर्च्या खाली करा, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या नियोजनानुसार आज जुन्नर तालुका महाविकास आघाडी माननीय अशोक शेठ घोलप, माननीय तुषारभाऊ थोरात, माननीय माऊली शेठ खंडागडे यांच्या मार्गदर्शनाखाली जुन्नर तहसीलदार कार्यालय येथे शेतकऱ्यांना शेतीपंपासाठी दिवसा लाईट मिळावी, तालुक्यातील बिबट्याचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागावा, कांदा निर्यात बंदी तात्काळ उठवावी, दूषित बियाणे पुरवणाऱ्या बीज कंपन्यांवर कारवाई करावी, शेतकऱ्यांवरील गुन्हे तात्काळ मागे घ्यावे, अशा अनेक मागण्यांचे निवेदन जुन्नर तालुक्याचे तहसीलदार माननीय रवींद्र सबनीस साहेब यांना देण्यात आले व मागण्या मान्य न झाल्यास 10 दिवसात तालुक्यात मोठे आंदोलन करण्याचा इशारा यावेळी सरकारला देण्यात आला. याप्रसंगी जिल्हा परिषद सदस्य माननीय शरदराव लेंडे, जिल्हा परिषद सदस्य मोहित शेठ ढमाले, ज्येष्ठ नेते अनंतराव चौगुले, माननीय संभाजी शेठ तांबे, तालुका युवक अध्यक्ष सूरजभाऊ वाजगे, तालुका युवती अध्यक्षा सोनलताई शेटे, तालुका अध्यक्ष सोशल मीडिया प्रवीणभाऊ मुळे, माननीय पुष्पाताई कोरडे, युवती अध्यक्षा चैताली केंगले, प्रदीप थोरवे आदी मान्यवर व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांच्या बाबतीत महाविकास आघाडीच्या या तालुक्यातील सर्व नेत्यांनी निवेदन आज या ठिकाणी शासनाच्या वतीनं निश्चित तालुक्यामध्ये
मध्ये जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते गुन्हे आपण प्रथम लक्षणी तात्काळ गुन्हे मागे घ्यावेत आणि शेतकऱ्यांना या 10 वर्षामध्ये या सरकारने जे नाडलेलं आहे, आज माझा शेतकरी पूर्णपणे मेटाकुटीला आलेला आहे, कर्जबाजारी झालेला आहे. म्हणून शासनाला एक तुमच्याकडून आम्ही विनंती करतो की शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करावी. या मागणी आपल्याकडे आम्ही देत आहात, आपण मुख्यमंत्र्यांकडे द्यावे अशी आपल्याला विनंती करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.